शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्याची मोठी माहिती ही समोर येत आहे. शक्तीपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातून प्रचंड हा विरोध केला जात आहे. जिल्ह्यात कुठेही शेतीची मोजणी ही होऊ दिली जात नाहीये. अधिकाऱ्यांना पिटाळून लावण्यात आलेले आहे. मात्र तरीही सरकार महामार्ग रेटण्याचा प्रयत्न सध्या करत आहे. नेमकी काय महत्त्वाची माहिती समोर आली आहे जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या महामार्गामुळे ऊस, द्राक्ष शेती उद्ध्वस्त होणारच आहेच, मात्र सांगली, सांगलवाडी, कर्नाळ, पदाळे आदीसह कृष्णा आणि वारणा काठावरील सर्व गावे पाण्याखालीही देखील जाणार आहे. बुधगाव ते दानोळी असा सुमारे 15 किलोमीटरचा उड्डाण पूल सांगलीवाडी मार्गे होणार आहे. या पुलाचा 20 ते 25 फूट भराव असणार आहे. त्यामुळे सांगली शहरासह सर्व गावांनाच त्याचा फटका बसणार आहे. त्यामुळे शेती वाचवण्याबरोबरच शहरे आणि गावे वाचवण्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. या सर्व बाबीचा विचार राज्य सरकारने करावा आदींसह या मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. 15 ऑगस्ट 2025 रोजी आता एक मेळावा हा शेतकऱ्यांद्वारे घेण्यात येत आहे. त्यामध्ये या महामार्गाचे मोठ्या प्रमाणात विरोध हे करत आहे. महामार्ग होऊ दिला जाणार नाहीये, महामार्ग रद्द करावा अशा मागण्या या त्यामध्ये करत आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकरी एकावटलेले असून भूसंपादनालाही देखील विरोध केला जात आहे. गेल्या आठवड्यात जमिनीचे रेखांकन करणाऱ्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या संघटित विरोधामुळे रेखांकन करता आलेले नाहीये. म्हणजेच अधिकारी मार्किंग करण्यासाठी आले होते, परंतु शेतकऱ्यांनी ती मार्किंग ही काय होऊ दिलेली नाहीये. तरीही शासनाकडून महामार्गासाठी पुढील हालचाली सुरूच राहिल्याने आता आंदोलनाची दिशा निश्चित करण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. हा मेळावा 15 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. या मेळाव्यासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहावे असे आवाहनही देखील तिथे शेतकऱ्यांनी केलेले आहे.
आता नेमकी.
की सरकार यावरती काय निर्णय घेते ते तर बघावे लागेल, परंतु मोठ्या प्रमाणात या शक्तीपीठ महामार्गाला विरोध हा सांगलीतून केला जात आहे.